नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे पेशंटला भेटायला जाताना फक्त एक गोष्ट करा मित्रांनो, तो लवकर बरा होईल. आता तुम्ही म्हणाल हा कुठला विषय आहे? मित्रांनो, हाच विषय हा घेण्याचं कारण आहे का कधी ना कधी कोणीतरी प्रत्येकाच्या घरामध्ये आजारी पडत असतं, जवळचे लोक असतात, कोणाचे मोठे मोठे ऑपरेशन होत असतात. मागं कोरोनाच्या कालावधीमध्ये तर घराघरामध्ये पेशंट होते मित्रांनो. आणि अशा प्रकारे साथीचे रोग येतात आणि अनेक लोकांच्या घरामध्ये काही वृद्ध आईवडील असतात किंवा काही लोकांच्या घरामध्ये काही पेशंट असतात, काही गंभीर आजाराचे सुद्धा पेशंट असतात मित्रांनो. आणि ही पेशंट जेव्हा रुग्णालयात असतात किंवा ॲडमिट असतात आणि त्यावेळेला सगळे नातेवाईक मंडळी किंवा जी काही लोकं आहेत ती भेटायलाच जातात. मित्रांनो, रुग्णाला दवाखान्यामध्ये असेल किंवा रुग्णाला त्याच्या घरी माणसं भेटायला का जातात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माणसं भेटायला गेल्यानंतर काय फरक पडतो हे एक अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. आणि हा अतिशय आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून तो आज घेतलेला आहे मित्रांनो, लक्षात घ्या. अनेक लोकांनी विचारलं होतं की अरे बाबा, हे जे पेशंट असतात कधी बरा होत नाही, किंवा तुम्ही जर असं ऐकलं असेल की वडील आजारी होते पण त्यांची मुलगी बाहेर देशामध्ये होती, ती आली आणि ते अचानक बोलायला लागले, एकदम आनंदी राहायला लागले. मित्रांनो, मी माझ्या स्वतःच्या बाबतीमध्ये सांगतो की माझे वडील जेव्हा आजारी होते, म्हणजे त्यांना बरेच वर्ष आजारी होते, त्यांना हार्टचा होल पडलेलं होतं, त्याच्यामुळे ते आजारी होते, बरेच वर्ष होते, ते भरपूर उपचार केले, मुंबईपासून तर अनेक मोठमोठ्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार केले. परंतु तो आजार असा होता, त्यावेळी काही तंत्रज्ञान वगैरे अनेक गोष्टी नव्हत्या, अँजिओग्राफीसारख्या वगैरे गोष्टी. म्हणून मित्रांनो, एकदा असं मला सांगण्यात आलं घरून की आता तुमचे वडील काही जास्त दिवस जगणार नाहीत, तुम्ही या आणि त्यांना एकदा भेटून जा. मग बाजूची जी मंडळी होती आमच्या शेताकडे राहणारे वगैरे, त्यांनी सांगितलं का आता तुमच्या वडिलांचं काही खरं नाही, एकदा येऊन तुम्ही भेटून जा, आता ते काही कोणाशी बोलत नाही आणि त्यांना सारखे जुलाब वगैरे होतात. मित्रांनो, मी एका वर्तमानपत्रामध्ये काम करत होतो आणि मी तातडीने त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी निघालो आणि वडिलांना म्हटलं भेटूया आपण. मग जाताना एक सफरचंद वगैरे काही चिक्कू असे काही फळं घेऊन मी वडिलांना भेटायला गेलो. मित्रांनो, मी माझ्या वडिलांना जेव्हा भेटलो, लक्षात घ्या, आणि त्यांना भेटल्यानंतर मग मी त्यांना एक चिक्कू वगैरे कापून दिला, लक्षात घ्या, सफरचंद कापून दिलं. आणि मित्रांनो, माझ्या वडिलांनी चिक्कू आणि सफरचंद खाल्ले. माझे वडील माझ्याशी दिवसभर बोलले मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मग दिवसभर बोलल्यानंतर आणि माझ्या लक्षात आलं, मी 2 दिवस घरी राहिलो, वडिलांच्या प्रकृतीमध्ये अतिशय चांगली सुधारणा वगैरे होत होती. आणि मला असं लक्षात आलं त्यानंतर की ही लोकं जे मला ज्यांनी फोन करून सांगितलं आहे की आता तुम्ही वडिलांना भेटून जा किंवा वडील आता काही फार काळ जिवंत राहणार नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी लक्षात. नंतर मी एक 5-6 दिवस राहिलो आणि मी परत आपल्या कामासाठी मी माझ्या इकडं शहरामध्ये आलो. आणि नंतर 2-4 महिन्यानंतर माझे वडील गेले, तेव्हा मी परत त्यांना त्यांचं जे कार्य असतं, उत्तर जे काही विधी असतो ते करण्यासाठी गेलो. तर मित्रांनो, हे तुम्हाला मी का सांगतो लक्षात घ्या की जेव्हा माणसाला प्रेमाची लोकं असतात, माणसं आजारपणाने घाबरून जातात, भेदरून जातात. लक्षात आपण इम्युनिटी पॉवर म्हणतो किंवा आपण म्हणतो ना अनेक लोकं यशस्वी होतात किंवा जो आपला सक्सेस रेशो असतो मित्रांनो, अनेक गोष्टीमध्ये जेव्हा माणूस दुःखात असतो, अडचणीत असतो, लक्षात घ्या, अनेक वेळा लोकं म्हणतात बघा, एखाद्या पुरुषाच्या पाठीमागं एखादी महिला असते किंवा महिलेच्या पाठीमागं पुरुष, किंवा अजून आपण एक असं म्हणतात की मला काही घाबरण्याचं कारण नाही, माझी बायको माझ्या पाठीशी खंबीर आहे. किंवा एखादी बाई म्हणते की मला काही घाबरायचं कारण माझ्या पाठीमागं, लक्षात घ्या, माझा नवरा खंबीर आहे. मित्रांनो, हा सपोर्ट नावाची जी गोष्ट असते ना, लक्षात घ्या, ही इतकी महत्त्वाची असते की यामुळे माणसाचा किती आजारी असेल, कसाही असेल, आणि जे प्रेम असतं, जे आपले दोन शब्द असतात ना, ते ऑटोमॅटिक कुठलाही औषध देण्या, कुठल्याही गोळ्या औषधाशिवाय त्याची इम्युनिटी बूस्ट होत असते. लक्षात घ्या. लक्षात घ्या मित्रांनो, मग आपण जेव्हा भेटायला जातो ना रुग्णांना, तेव्हा जेव्हा भेटायला गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, तिथं अजिबात रडगाणं करू नका. तो किती चांगला होता आणि आता काय होईल आणि पोरांचा काय होईल. मित्रांनो, फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगितलं आजच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही जेव्हा कधी कोणाला भेटायला जाल, आजारी पेशंटला भेटायला किंवा जवळचा कोणी नातेवाईक असाल त्याला जर भेटायला गेला मित्रांनो, तर फक्त त्यांची जर पॉझिटिव्हिटी जर तुम्हाला वाढवता आली, तो अजिबात घाबरू नको. अरे तुझा आजार एकदम किरकोळ आहे, तो एकदम अमुक अमुक लगेच हसायला लागशील, एकदम पहिल्यापेक्षाही तू फिट होशील. आणि मला माहिती आहे अहो तुमच्यात एवढी डेअरिंग आहे, तुम्ही मोठ भल्या भल्यांना अहो तुम्ही यमाला सुद्धा परतवून लावाल. जेव्हा मित्रांनो तुम्ही भेटायला जाल आणि त्याला जेव्हा त्याचं हे वाढवाल, त्याची पॉवर वाढवाल, त्याची मनाची पॉवर वाढवाल, माइंड पॉवर वाढवाल, ऑटोमॅटिक त्याची इम्युनिटी बूस्ट होते. मित्रांनो, फक्त खूप फळं घेऊन गेलं, खायला गेलं किंवा रडगाणं केलं आणि फक्त अनेक लोकं जातात, ते दाखवतात मी किती जवळचा आहे, काही लोकं रडतात, नाटकं करतात, बऱ्याच गोष्टी करतात. मित्रांनो, काही गरज नाही मित्रांनो. फक्त जेव्हा कधी तुम्ही पेशंटला भेटायला जाल मित्रांनो, त्याच्याशी प्रेमाने बोला आणि तुम्हाला काही झालेलं नाही, तुम्ही एकदम ठणठणीत बरे होणार किंवा तुम्ही लवकर आहे, आम्ही तुमची वाट बघतो, आपल्याला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, आपल्याला फिरायला जायचं आहे किंवा आपल्याला अमुक अमुक एक काम करायचं होतं ते अपूर्ण राहिलेलं ते आपल्याला तुम्ही आणि आम्ही तुमची वाट बघतो मित्रांनो. एकदम आनंदाने मित्रांनो त्या रुग्णाला जा, त्याची मस्त त्याच्याशी बोला, गप्पा मारा, प्रेमाच्या उलट्या सुलट्या गप्पा मारू नका. घर काय होईल, दार काय होईल, उद्या काय होईल, भविष्यात होईल, कुटुंबाचं काय होईल, कुठलंही नका, तो कसा कोण कसा, याच्याऐवजी मित्रांनो प्रेमाने त्याच्याशी बोला आणि त्याला सांगा का तुला काही झालेलं नाही मित्रांनो. बस एवढी एक गोष्ट करा मित्रांनो, तो पेशंट तुम्हाला सांगतो अर्ध्यापेक्षा जास्त बरा झालेला असेल. आपल्याला माहिती आहे, आपण जेव्हा दवाखान्यात जातो ना मित्रांनो, जेव्हा दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने नुसता हात दाखवला, डॉक्टर आपल्याला म्हणतो तुम्हाला काही झालेलं नाही, बघा आत्ता मी इंजेक्शन देतो, आता बरं वाटेल. आपण डॉक्टरने जेव्हा हात लावतो तेव्हाच आपल्याला आजार बरासारखा झाल्यासारखं का वाटतं मित्रांनो, का आपली जी मानसिकता असते लक्षात घ्या, अनेक लोकं घाबरून जातात. कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोकांचं जे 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 जीवन म्हणजे संघर्ष केला ज्या लोकांनी आणि ज्या लोकांची मृत्यू झाली ना त्याला कारण भीती होतं मित्रांनो. घाबरून आता काही खरं नाही, कारण आजूबाजूच्या लोकं जायची आणि तेव्हा ह्या माणसांनी सुद्धा अनेक चांगले लोकंसुद्धा त्या कोरोनाच्या साथीमध्ये लाटेमध्ये गेलीत मित्रांनो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की हे सांगण्यासारखी गोष्ट होती. तुम्हीसुद्धा कधी कोणाच्या नातेवाईकांना जर कोणी आजारी असेल तर मी म्हणतो अवश्य करून भेटायला जा आणि त्याला जी सांगितलेली ती गोष्ट करा, नक्कीच फरक पडेल मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.